नमस्कार. आपण आता भारतीय शेतकरी कामगार पक्ष, जे आताच ज्यांची खजिनदारपदी निवड झालेली आहे आणि ते मास्टर ऑफ आर्किटेक्ट लंडन असे आपले अतुल म्हात्रे, ज्यांच्याकडे आपण आता पेन पेनचे भावी आमदार म्हणून पाहत आहोत, त्यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. आणि खरोखरच आपल्या पेनकरांना ज्या नेतृत्वाची गरज होती ते नेतृत्व आपल्याला मिळणार आहे असंच वाटत आहे. नमस्कार. आपल्याला लोक London return master of architect म्हणून ओळखतात. आपला जो मूळ गाव आहे तो दादर आहे आणि दादर गाव ते लंडन हा प्रवास आपण केलेला आहे, त्याबद्दल कसं काय सांगा?
अ, प्रवास जो आहे म्हणजे आता लोक मला लंडन रिटर्न आर्किटेक्ट म्हणून म- समजतात पण ओळखतात, पण काय आहे की प्रवास हा मूळ गावातना दादरपर्यंत पासून लंडनपर्यंतचा जो आहे त्या प्रवासामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्याचा खरं तर माझ्या जीवनावरती परिणाम आहे. आज दादरसारख्या ठिकाणी जिथे आपल्याला असंख्य समस्या आहेत ज्या आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की जिथे आज हे गाव जे आहे ते बेट होतं आणि आज तिथे भातशेती होत नाही, ज्याला भाताचं कोठार समजलं जातं, अशा ठिकाणी तुम्हाला आज भातशेती होत नाही, लोकांना जो रोजगार आहे तो उपलब्ध नाही आहे, उदरनिर्वाहाचं साधन नाही. अशा ठिकाणाहून आपण आज पाहिलं असेल तर आमच्या गावातून अनेक सुशिक्षित लोक आहेत जे विविध हुद्द्यांवरती पोहोचलेले आहेत. कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी I P S अधिकारी बनलंय, वकील बनलंय. असं सगळे असताना माझ्या आईवडिलांनी जी काही माझ्या मागे मेहनत घेतली त्याच्यामुळे मला देखील ही संधी मिळाली. शिक्षणावरती सातत्याने जोर होता त्यांचा की मी माझं बॅचलर्सचं शिक्षण जे मुंबईला आर्किटेक्चरमध्ये घेतलं गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, त्यानंतर मी लंडनला जायचा काही काळाने विचार केला आणि लंडनमध्ये जाऊन जसं आपल्या विभागातील ए टी पाटील साहेबांनी परदेशात जाऊन लंडनला जाऊन शिक्षण घेतलं होतं तसंच आपण घ्यावं आणि आपल्या शिक्षणाचा येत्या काळामध्ये आपल्या समाजासाठी उपयोग व्हावा या उद्देशाने मी लंडनला जायचा निर्णय घेतला. तिथे माझं शिक्षण झालं, तिथे जॉब करत होतो आणि मग ज्या वेळेला घरची ओढ असल्यामुळे आणि आपल्या शिक्षणाचा फायदा हा आपल्या समाजासाठी व्हावा या उद्देशाने मी परत यायचा निर्णय घेतला. तर हा एकंदरीत माझा दादरपासून लंडनपर्यंतचा प्रवास होता.
आपलं नाव आता अल्पावधीतच खूप चर्चेत आहे. मला आपल्याला विचारायचं आहे की आपण राजकारणात जे आलेला आहात त्याचा मुख्य उद्देश काय आहे?
नाही, राजकारणात आलेला ही राजकीय चर्चा आता माझ्या भोवती आहे, पण उद्देश हा सामाजिकच होता. मी गेले अनेक वर्ष समाजकारण म्हणा की जी सामाजिक चळवळ आहे आपल्या विभागातली, त्यातल्या मी एक विशिष्ट मुद्द्यावरती काम करत होतो. विशिष्ट मुद्दा म्हणायचं झालं तर आपल्या इथले शेतकरी आणि त्यांच्या शेतजमिनी आपले इथले जे भूमिपुत्र आहेत त्यांचे जे अधिकार शेतजमिनीमध्ये राहायला पाहिजेत, त्या हेतूनी आज इथे आपण मुंबईचा, नवी मुंबईचा विकास पाहिलेला आहे. किंबहुना त्याच प्रकारचा विकास तिसरी मुंबई म्हणून आपल्या इथल्या या तालुक्यांमध्ये होतोय. प्रामुख्याने उरण, पनवेल, खालापूरचा काही भाग, पेण हे तालुके ह्याच्यामध्ये आहेत आणि इथे हा तिसऱ्या मुंबईचा उदय झालेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की इथे विविध प्रकारचे प्राधिकरणं, म्हणजे ज्याच्यामध्ये सिडको नैना प्राधिकरण आहे, M S R D C आहे, पनवेल महानगरपालिकेचा विस्तार असेल, सिडकोचा विस्तार आहे आणि ह्याच वर्षी आलेला पेणमधला जर प्रकल्प तुम्ही ऐकून असाल की एम एम आर डी एचा प्रकल्प हा देखील ह्या वर्षी आलेला आहे. ह्या सगळ्याचा समावेश जो होऊन जे इथे बनते ही तिसरी मुंबई आहे. आपल्याला तिथे वारंवार आम्ही एका मुद्द्यावरती काम करत होतो, तो मुद्दा हाच होता की जसं मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये झालं की विकास तर झाला, तो फार मोठ्या प्रमाणावर झाला, पण या विकासामध्ये आपला समाज तिथे दिसून येत नाही, स्थानिक समाजाचं तिथे स्थान नाही, तिथे आपला समाज जो आहे तो बा-, बाहेर फेकला गेलेला आहे. त्या प्रकारची घटना या तिसऱ्या मुंबईत होऊ नये म्हणून आपल्या शेतकऱ्यांचे, भूमिपुत्रांचे अधिकार जे आहेत ते विकास प्रक्रियेमध्ये स्थापन व्हायला पाहिजेत. विकास प्रक्रियेचा सर्वात जास्त फायदा हा तिथल्या मूळ जमीन मालकाला, शेतकऱ्यालाच व्हायला पाहिजे, याच्यासाठी मी सातत्याने काम करत आलेलो आहे. अनेक प्रकल्प ज्यांच्या धोरणांमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना बाहेर ढकलून द्यायची जी काही संकल्पना असते, या संकल्पनेवरती काम करून तो बदल घडवून तो जो काही विकास आहे त्या विकासामध्ये आपला भूमिपुत्र शेतकरी हा केंद्रस्थानी असायला पाहिजे, या विचाराचा मी असल्यामुळे आम्ही सातत्याने या सर्व प्रकल्पांमधल्या धोरणांमध्ये सुयोग्य बदल घडवून आपल्या शेतकऱ्यांना विकास प्रक्रियेचा चिरकाळ भाग बनता यावा याच्यासाठी आपण काम करतोय.
पेणपाली मतदारसंघाबाबत आपलं विजन काय आहे?
पेण पाली मतदारसंघामध्ये आज आपण काय पाहतोय की गेले चाळीस वर्ष, म्हणजे माझ्या गावाचं जर उदाहरण द्यायचं झालं तर दादर गावामध्ये आपल्याला हे संकट जे आहे की गा-, गावाची संपूर्ण शेतजमीन बुडालेली आहे. माझं मामाचं पण गाव जिथे मी जातो मंत्रीवाडीला, तर पूर्वी बांधावरनं छोट्या रस्त्यावरनं चालत जायचो, आज कच्चा रस्ता बनला ज्याच्यावरनं गाडी जाते. पण या व्यतिरिक्त कुठल्याही पायाभूत सुविधांचा तिथे नवीन आपल्याला काही पाहायला मिळत नाही. पायाभूत सुविधांचा अभाव आहे, तिथे अनेक समस्या आहेत. आज पाण्याची समस्या तिथली विशेष महत्त्वाची आहे. गेले चाळीस वर्ष त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे, तरी देखील आज लोकांना दर दोन ते तीन दिवसाला एकदा पाणी येतं. आज देखील त्या विभागामध्ये अनेक शेतकरी भूमिपुत्र हे पावसाळ्यामध्ये जमा केलेलं पाणी वर्षभर वापरतात. अशा अनेक समस्यांनी ग्रासलेला हा पेणचा विभाग आहे. आज इथे रोजगाराची कमतरता आहे. आपल्याला माहिती आहे की इथे रोजगार उपलब्ध नाही याच्यातला भाग नाही, रोजगार आहे, पण आज ज्या मोठ्या बलाढ्य कंपन्या इथे आहेत, जे बलाढ्य कारखाने इथे आहेत, या कारखान्यांमध्ये आपल्याला आपल्या स्थानिक समाजाला परमनंट नोकऱ्या मिळत नाहीत. जेवढ्या नोकऱ्या उपलब्ध आहेत त्यातल्या पाच टक्के नोकऱ्या देखील आपल्या स्थानिकांना मिळत नाही. ही एक प्रकारची विडंबना आपल्याला पेणमध्ये पाहायला मिळते. त्याचं विशेष कारण काय, तर गेल्या चाळीस वर्षामध्ये ज्या प्रकारे इथल्या नेतृत्वाने काम करणं अपेक्षित होतं, या समस्यांवरती समाधान ठेवणं करून घेणं अपेक्षित होतं आणि इथे नवीन व्हिजन एस्टॅब्लिश करून मुंबईच्या आपण जवळ असण्याचा फायदा उचलून घेणं अपेक्षित होतं. त्या तुलनेमध्ये इथे विकास घडलेला नाही. आपण महाराष्ट्रातल्या अनेक तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये पाहतो जे मुंबईपासून फार लांब आहेत, पण तिथे फार मोठ्या प्रमाणात विकास झालाय आणि आपण मुंबईच्या इतक्या जवळ असून देखील हा विकास आपल्याला घडवता आलेला नाहीये. आज आपल्याकडे संधी आहे. आज अटल सेतू, नवी मुंबई विमानतळ, मल्टी मॉडल कॉरिडॉर अलिबाग विरार ह्या प्रकारचे अनेक प्रकल्प आपल्या इथे येत आहेत, ज्याच्यामुळे पायाभूत सुविधा ज्या एका आंतरराष्ट्रीय शहर बनवण्यासाठी लागतात त्या इथे बनणार आहेत किंवा बनतायत. अशा पार्श्वभूमीमध्ये पेणमध्ये विकासाची संधी आहे, पण इथल्या नेतृत्वाला ते आज घडवता आलेलं नाही. आपल्याला त्याच्यामध्ये विशेषपणे काम करायचं आहे. विजन म्हणून सांगायचं झालं तर आज रोजगाराची जी समस्या आहे ती आपल्याला इथे एका प्रकारे आपल्याला सॉल्व्ह करायची आहे. जे कारखाने आहेत, ज्या इंडस्ट्रीज आहेत, त्याच्यामध्ये इथल्या युवकांना, इथल्या स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. आज इथे स्वकौशल्याने अनेक खारेपाटामधला हमरापूर विभाग असेल, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की गणपती कारखाने जे आहेत ते लोकांनी एका स्तरावरती बनवलेले आहेत. घराच्या समोर एक शेड टाकून त्याच्यामध्ये गणपती बनवणे, कोणी पाचशे, कोणी हजार, कोणी पंधराशे, कोणी दोन हजार अशा पद्धतीने गणपती बनवतात. पण ही जी काही गणपती इंडस्ट्री ज्याच्यामध्ये जवळजवळ पाच हजार कुटुंबांचा उदरनिर्वाह चालतो, ज्यांना रोजगार मिळालेला आहे, या पाच हजार कुटुंबांना आज त्याच्यामध्ये वाढ व्हायची असेल तर या गणपती इंडस्ट्रीला आपल्याला नियोजित करणं गरजेचं आहे. या गणपती इंडस्ट्रीला नियोजित करण्यासाठी तिथे प्लॅनिंगची आवश्यकता आहे. त्या प्लॅनिंगच्या आधारे जर आपण ह्याला एक इंडस्ट्रीचं स्वरूप देऊ शकलो, कदाचित एम I D C बनवू शकलो, तर आपल्याला आणखीन सुविधा होतील. इथली गणपती इंडस्ट्री जी आज पाच हजार कुटुंबांना पोषक आहे तीच पटीमध्ये वाढेल आणि ह्याला आपल्याला एक ग्लोबल बिझनेस म्हणून बनवता येऊ शकतं. अशाच प्रकारच्या अनेक मुद्दे विकासासाठी इथे उपलब्ध आहेत. आज पूर्वेसारखा भाग जो पेणचा आहे, जो तुमच्या हेटवणे धरणातनं निघणाऱ्या भोगावती नदी आणि कालव्यांनी जोडलेला आहे, तो संपूर्णपणे सुजलाम सुफलाम सुपीक असा विभाग आहे. पण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रकल्प किंवा रोजगार नाही आहे. आ प्रकल्पाची जी संकल्पना आहे ती दरवेळेला काही पर्यावरणासाठी घातक प्रकल्प अशा पद्धतीची नसायला हवी. आपण पूर्व भागामध्ये मेडिकल टुरिझम असेल, इन्स्टिट्यूशनल प्रोजेक्ट असतील, हॉस्पिटॅलिटी प्रोजेक्ट असतील, ॲग्रो टुरिझमचे प्रोजेक्ट असतील, अशा प्रकारचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रोजेक्ट जे पर्यावरणाला त्या सुस्थितीमध्ये ठेवून करता येत नाही, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करता तो, अशा पद्धतीने आपण व्हिज्युअलाइज करायला पाहिजे. त्याच्याबद्दल देखील माझ्या मनामध्ये संकल्पना आहेत की ज्याला आपल्याला इथे राबवता येऊ शकतं. आज जो पेणचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, जो इंडस्ट्रियल एरिया आहे, ह्या इंडस्ट्रियल एरियामध्ये आणखीन इंडस्ट्रीज येणार आहेत, त्या आपल्या समाजासाठी, स्थानिकांसाठी कशा पूरक असतील आणि त्याच्यासाठी जेव्हा जमीन हस्तांतरित केली जाईल त्यावेळेला जमिनीचे जे भाव, जो हस्तांतरणाचा जो फायदा मिळायला पाहिजे तो आपल्या शेतकऱ्यांना सुयोग्य पद्धतीचा मिळायला पाहिजे. अनेक वेळेला आपल्याला शासनाकडनं ह्याच्यामध्ये पाहायला मिळतं की लोकांची, शेतकऱ्यांची फसवणूक होते, ती व्हायला नको. अशा पद्धतीचं एक प्राथमिक विजन मी आपल्याला सांगू इच्छितो. विजनवरती बोलायला गेलो तर मला वाटतं आपण अजून तासभर बोलू शकतो, पण तेवढं विलंब न लावता मी आवरून घेतोय.
आता बघ, आता एम एम आर डी आलेली आहे, अ, गेलचं चालू आहे, अलिबाग कॉरिडॉर आहे, हे जे प्रकल्प येतात याबाबत आपण काय सांगा?
हम्म. आत्ता M M R D A सारखा जो प्रकल्प आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. याची पार्श्वभूमी आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. याचं कारण काय, तर आज एम एम आर डी हा प्रकल्प चार मार्च रोजी आला. एम एम आर डी एमध्ये पेणमधली अठ्ठ्याऐंशी गावं बाधित होतात, उरण आणि पनवेलमधली देखील काही गावं बाधित होतात. आज ही बहुतांशी गावं कोणती आहेत, तर जी सेजमध्ये पूर्वी बाधित झालेली गावं होती तीच आहेत. आपल्या इथले शेतकऱ्यांनी जेव्हा उघडपणे सांगितलेलं आहे की आमची जमीन तुम्ही भूसंपादन करून घेऊ नका, त्याच वेळेला शासनाने ह्या वर्षी तशाच प्रकारचा एक प्रकल्प आणला. एम एम आर डी एला त्यांनी M R T P act एकशे तेराच्या एक प्रमाणे एन टी डी ए म्हणून अपॉइंटमेंट दिलेली आहे. एन टी डी ए अपॉइंटमेंटचा अर्थ काय होतो की सक्तीचं भूसंपादन करण्याचा एम एम आर डी एला अधिकार मिळतो. अशा प्रकारचा भूसंपादन करून होणारा शहरीकरणाचा प्रकल्प आपल्याला नको. शहरीकरण होत असताना शेतकऱ्यांच्या नावावरती जमिनी ठेवून देखील शहरीकरण केलं जाऊ शकतं. ही रिअल इस्टेट डेव्हलपमेंट आहे. हा काही एअरपोर्ट सारखा प्रकल्प नाही की जिथे जमिनी ज्या आहेत त्या तुम्हाला गव्हर्नमेंटच्याच नावावरती द्यायला पाहिजेत, त्या प्रायव्हेट नावावरती ठेवून चालत नाहीत. इथे आपण जेव्हा शहरीकरण करताय, रिअल इस्टेट डेव्हलपमेंट करताय, तेव्हा जमीन ही शेतकऱ्यांच्या नावावरती, प्रायव्हेट पार्टीच्या नावावरती ठेवून देखील आपण विकास घडवू शकता. असं असताना देखील आपल्याला वारंवार पाहायला मिळतं की ह्यामध्ये त्रुटी आहे. ह्या M M R D A प्रकल्पामध्ये सुयोग्य बदल करून आपल्याला हे घडवून आणायचं आहे की ज्या प्रकारचं धोरण ते राबवू पाहतायत, ज्याच्यामध्ये शेतकरी हा विकासाच्या पहिल्या पायरीवरूनच या प्रक्रियेमधनं बाहेर फेकला जाईल. आज त्यांना जे काही तुटपुंजे फायदे दिले जातील ते पुढच्या दोन तीन वर्ष पण टिकणार नाहीत. आणि मग नंतर पुढे हा शेतकरी जिथे M M R D A इथे दुबईसारखं बलाढ्य शहर उभं करू पाहतंय, त्याच्यामध्ये आपला समाजच उरणार नाही. अशा प्रकारची ही धोरणं जी आहेत ती नसावीत. ह्या विकास प्रक्रियेमध्ये आपला शेतकरी हा केंद्रस्थानी पाहिजे आणि जास्तीत जास्त फायदे हे तिथल्या भूमिपुत्र शेतकऱ्यालाच व्हायला पाहिजेत. अशा अनुषंगाने धोरण राबवलं गेलं पाहिजे. एम I D C प्रकल्प आपण विचारला, तर एम I D C प्रकल्पामध्ये देखील आज तिथल्या इंडस्ट्रीला वाढवण्याच्या हिशोबाने त्यांनी एम I D सीचा तो प्रकल्प ॲक्विजिशन आणलेला आहे. या ॲक्विजिशनच्या मागची जी पार्श्वभूमी आहे ती अशी आहे की त्यांनी दोन लाख साधारणपणे गुंठ्याला रेट, म्हणजे त्र्याऐंशी लाख रुपये एकरचा रेट जो काही देऊ केलेला आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे. जेव्हा देशामध्ये तुमचा जमीन हस्तांतरणाचा कायदा लँड ॲक्विजिशन ॲक्ट दोन हजार तेरा लागू आहे, असं असताना मार्केट रेटच्या चौपट किंवा जिथे मार्केट रेट नसेल तिथे रेडी रेकनरच्या चौपट रक्कम शेतकऱ्याला मिळायला हवी, वीस टक्केचा भूखंड विकसित मिळायला हवा, तसेच नोकऱ्यांमध्ये प्राधान्य मिळायला हवं, अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा असताना देखील तो कायदा लागू न करता इथे शासन दिशाभूल करत आहे. लोकांना चुकीच्या पद्धतीने इथे शेतकऱ्यांना त्यांची जमीन बळकावली जात आहे, ज्याला आपला प्रामुख्याने विरोध आहे. प्रशासनाने, शासनाने प्रकल्पांसाठी जमिनी घेणं हे अपेक्षित असू शकतं, पण त्या ह्या पद्धतीने घेऊन विकास करणं हे योग्य नाही आहे. आम्हाला केंद्रस्थानी ठेवूनच विकास झाला पाहिजे, ही आपली प्रामुख्याने मागणी आहे. अलिबाग विरार सारखा जो कॉरिडॉर प्रोजेक्ट आहे ह्या आपल्या मुंबई शहराला आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर बनवणार आहे. पण हे होत असताना आपल्या सातत्याने काय जाणवतं की जे प्राधिकरण आहे ते ह्याचे नकाशे बनवताना अनेक वेळाला हे पाहत नाही की कुठून जो रस्ता जातोय तो कोणाच्या गावावरून जातो, घरावरून जातो, कुठून जातो, ह्याचा अभ्यास न करता हे नकाशे बनवण्यात आले. पनवेलमध्ये अनेक ठिकाणी बोर्ले सांगडे गाव असेल जिथे घरं वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे, कॉरिडॉरचे नकाशे बदलून देऊन घरं वाचवण्याचा प्रयत्न झालेला आहे. कंपन्सेशनच्या मुद्द्यावरती देखील आम्ही आंदोलनं केली आणि लोकांना कंपन्सेशन वाढवून मिळण्यासाठी प्रयत्न करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे प्रकल्प आज पेणमध्ये येत आहेत आणि त्याचा फार मोठा विपरीत परिणाम शेतकऱ्यांच्या, भूमिपुत्रांच्या जीवनावरती, स्थानिक इथल्या लोकांच्या जीवनावरती होणार आहे. त्याच्यावरती आपल्याला काम करणं अपेक्षित आहे. आणि ह्या प्रकल्पांमध्ये जी तांत्रिक आणि कायदेशीर माहिती असणं आवश्यक आहे ती असल्यामुळे मला पूर्वी देखील अशा प्रकल्पांमध्ये काम करता आलं होतं आणि येत्या काळात आपण पेणमध्ये हा बदल घडवून दाखवणार.
आता आपण राजकारणाकडे बोलूया. आताच्या स्थितीला बरेच जे नेते आहेत ते शेतकरी कामगार पक्षातून पक्षांतर करत आहेत आणि आपण असं शेतकरी कामगार पक्षामध्ये काय पाहिलं की शेतकरी कामगार पक्षाच्या प्रवाहासोबत आपण आता चालत आहोत?
नाही, अनेक वेळेला मी ज्या सामाजिक चळवळीचा भाग राहिलेलो आहे, या सामाजिक चळवळीचा भाग असताना मला एक गोष्ट जी वारंवार आढळली ती अशी होती की मी जिथे कुठे काम करत होतो, सत्ताधारी पक्ष आहेत आणि त्याच्यामध्ये असलेले इतर जे पक्ष असतात या सत्तेमध्ये असलेल्या पक्षांना आपली ही जी शेतकऱ्यांची, भूमिपुत्रांची जी भूमिका आहे ती ऐकून घेण्यामध्ये कुठलाच रस नसतो. आणि अनेक वेळेला मला शेतकरी कामगार पक्षाचा जो प्लॅटफॉर्म मिळाला ज्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या विषयांवरती काम करण्याची, आंदोलन करण्याची आणि हा मुद्दा शासनासमोर, प्रशासनासमोर प्रखरपणे मांडण्याची जी संधी मिळाली, त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्ष जो you know Marxism आणि लेनिन यांच्या थेरीवरती जो आधारित आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला समाजाला प्राधान्य देण्याचं जे एक तत्व आपल्याला शिकवण्यात आलेलं आहे, त्या तत्वानेच मी काम करत असल्यामुळे ह्या पक्षामध्ये काम करण्याची चांगली संधी मला मिळाली. आणि आज जरी कोणी काही राजकारणी नेते जरी स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी इथून तिथे उड्या मारत असले तरी देखील ती गौण बाब आहे. शेवटी आपल्याला समाजामध्ये काम करत असताना नीतिमत्ता जर आपण सोडली तर आपण समाजासाठी तसंही काम करू शकत नाही. माझा विचार हा सामाजिक आहे, मी सामाजिक काम करण्यासाठी या संपूर्ण प्रक्रियेचा भाग आहे. त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्ष हा एक तत्वनिष्ठ पक्ष माझ्यासाठी अतिशय सुयोग्य आहे आणि ही संधी जी आहे तिला आपण योग्य पद्धतीने लोकांसाठी वापरणार आहोत.
शेवटी आपण आता मी विचारतो की पेन पाले जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघातील जनतेला आपण काय आवाहन कराल?
मी एवढंच आवाहन करेन की गेल्या चाळीस वर्षामध्ये जर आपण ह्या विधानसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर आपण पाहाल की अनेक ठिकाणी अजून देखील पायाभूत सुविधा पोचलेल्या नाही आहेत. अशा प्रकारे आपण आज मुंबईपासून हाकेच्या अंतरावरती असताना देखील आपल्या इथे ही परिस्थिती आहे. याचं कारण एकच आहे की इथलं जे नेतृत्व आहे ते निष्क्रिय आहे आणि या निष्क्रिय नेतृत्वामुळे आपल्याला इथे ह्या सगळ्या अडचणींना तोंड द्यावं लागतंय. आज जर आपल्याला आजच्या दोन हजार चोवीसच्या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर आपल्याला हा बदल घडवून दाखवायचा असेल तर आपल्याला एकमताने एकत्र येऊन या विचारावरती ठाम होऊन येत्या काळामध्ये विचार करून आपलं मतदान करणं अपेक्षित असणार आहे. त्यामुळे त्या ओघाने आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. आपल्याला जर पेणचं सुयोग्य भवितव्य घडवायचं असेल तर आपल्याला विजन मांडणं गरजेचं आहे. विजनलेस नेतृत्व जर इथे पुन्हा आलं तर आपल्याला येत्या पाच वर्षामध्ये देखील जस जैसे थे तशीच परिस्थिती पाहावी लागेल. त्याच्यामुळे माझं सगळ्यांना हेच म्हणणं असेल की आपण सगळ्यांनी विचार करावा, आपण सगळ्यांनी याच्यामध्ये योग्य त्या परी योग्य ते प्रश्न विचारायला शिकायला पाहिजेत. आपण आज सामाजिक बांधिलकी म्हणून जोपर्यंत प्रश्न विचारत नाही तोपर्यंत आपण समाजामध्ये बदल घडवून आणू शकत नाही. आपण सगळ्यांनी सुयोग्य प्रश्न विचारावे आणि सुयोग्य बदलासाठी योग्य ती भूमिका घ्यावी.